Bhoomiputra News, वास्तव बातमी.
कुमठा नाका येथील एका सोसायटी येथील राहत्या घरासमोर वॉकिंग करीत असताना वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन हिसका मारून नेल्याप्रकरणी एकाला गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून मोटारसायकलसह दीड लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सविता कस्तुरे या राहत्या घराजवळ सात जुलै रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास वॉकिंग करीत होत्या. वॉकिंग झाल्यानंतर त्या घरात जाण्यासाठी लोखंडी प्रवेशद्वार उघडत असताना पाठीमागून एका अज्ञात चोरटा जवळ आला. काही कळायच्या आत त्याने त्यांच्या गळ्यातील अडीच तोळ्याची सोन्याची चैन हिसकावून मोटारसायकलवरून पळून गेला होता. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. घटना घडल्यानंतर पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने आणि पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांनी घटनास्थळाला भेट दिली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासो मोरे आणि त्यांच्या पथकाने तांत्रिक पुरावे आणि बातमीदारामार्फत गुन्हा उघडकीस आणण्याचा प्रयत्न केला. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने सुमित इंगळे याला सोळा जुलै रोजी ताब्यात घेतले. चौकशीमध्ये गुन्हा केल्याची कबुली दिली. महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.